भारतीय रेल्वेमध्ये न्यू व्हॅकन्सी येणार आहे. कोणत्या जागांसाठी ही भरती आहे? तर असिस्टंट लोको पायलटसाठी ही भरती आहे. ALPची नवीन भरती 2025मधली कधी येणार आहे, हे फुल नोटिफिकेशन, कधीपासून तुम्ही फॉर्म ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू भरू शकता, त्यासोबतच यामध्ये नवीन एज लिमिट काय असणार आहे, व्हॅकन्सी RRB wise किती असणार आहे, कोणत्या RRBमध्ये जास्त व्हॅकन्सी असणार आहे, सगळी डिटेल्स माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर technician shubhangi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारी बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्ही भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डीचा अभ्यास करताय, NTPCचे फॉर्म भरलेले आहे आणि या सगळ्यामध्ये जर तुम्हाला वाटतंय की आमचा अभ्यास पूर्ण झालेला आहे किंवा आम्ही अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, कोणता करू, म्हणजे या दोन्ही प्रश्नांमध्ये तुम्हाला महत्त्वाचं असणार आहे ते म्हणजे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स. जे किती अभ्यास झाला आहे हे पाहणं देखील तुम्हाला याच्यातूनच साध्य होणार आहे. जेव्हा तुम्ही प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन सोडवता त्याच्यामध्ये तुम्हाला समजणार आहे कोणते तुमचे टॉपिक्स व्यवस्थित झालेले आहेत किंवा कोणत्या टॉपिकवर अजून तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलेली असेल ग्रुप डी ज्यांनी देखील फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी, तर त्यांनी देखील अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या घटकावर जास्त वेटेज असणार आहे, या संदर्भात आपल्याकडे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनसाठी महाराष्ट्रामध्ये अतिशय दर्जेदार अशी दोन पुस्तके उपलब्ध आहेत, NTPCसाठी देखील आणि ग्रुप डीसाठी देखील. तर विजयपथ पब्लिकेशन यांची ही दोन्ही पुस्तके तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि ग्रुप डीच्या पुस्तकामध्ये तर 120 प्रश्नपत्रिकांचा संच आहे आणि गणित बुद्धिमत्ता इथे तुम्हाला स्पष्टीकरणासहित मिळणार आहे. तरी विजयपथ पब्लिकेशनची ही पुस्तके तुम्हाला ऑनलाईन देखील मागवता येतील आणि ऑफलाईन देखील तुम्हाला स्टोअर्समध्ये उपलब्ध आहेत, तर ती तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे जे देखील इंडेंट आलेलं आहे ते व्हॅकन्सीजचं. तर ALPच्या ज्या व्हॅकन्सी आहेत असिस्टंट लोको पायलटच्या, तर या व्हॅकन्सीज किती आहेत, यामध्ये एज लिमिट काय असणार आहे, डिटेल्स माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भारत सरकारच्या Government of India Railway Board यांचे हे लेटर आहे, न्यू दिल्ली, 19 तारखेचे हे लेटर आहे. याच्यामध्ये the General Manager All Zonal रेल्वेजसाठी हे लेटर आहे. Indent vacancies of ALPs for notification 2025साठी, म्हणजे 2025मधली ही पहिली भरती असणार आहे असिस्टंट लोको पायलट रेल्वेमधली RRBजची. त्यानंतर इथे लेटरमध्ये क्लिअरली ज्या व्हॅकन्सीज दिलेल्या आहेत त्या 9970, जवळजवळ 10,000 अशा ह्या टोटल पूर्ण ऑल इंडिया अशा या व्हॅकन्सीज आहेत सगळ्या झोनलच्या, सगळ्या RRBs मिळून ह्या व्हॅकन्सीज आहेत. तर कोणत्या RRBजला जास्त व्हॅकन्सी आहे हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर या लेटरमध्ये क्लिअरली दिलेलं आहे, assessment of vacancies of assistant loco pilot by zonal railways in online indenting and recruitment management system has been examined in railway board. The assessment Has been reviewed with the loco running data in HRMS. HRMS हे जे ते ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट सिस्टीम जी आहे, जी रेल्वे एम्प्लॉईजसाठी आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या रेल्वे एम्प्लॉईजचा डाटा त्यांना पाहता येतो, अशा पद्धतीचे हे HRMS through त्यांनी सगळी माहिती घेतलेली आहे. And also the vacancies projected by railway in indent management module of HRMS. तर यांनी जी सगळ्या झोनल रेल्वेज कडून जी माहिती मागवण्यात आलेली होती आणि त्याच्या थ्रू त्यांनी ही वॅकन्सीजला इथे परमिशन दिलेली आहे की तुम्ही इतक्या वॅकन्सीज आहेत, याच्यावर फुल नोटिफिकेशन काढू शकता, या वॅकन्सीज भरून घ्या. इंडेंट त्याविषयीचं त्यांनी काढलेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता 9970 अशा या टोटल व्हॅकन्सीज आहेत आणि याचं लवकरच फुल नोटिफिकेशन येणार आहे. तर याच्यामध्ये किती वॅकन्सीज आहेत कोणत्या RRBजला, तर हे पाहूया. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्या RRBला तुम्ही फॉर्म भरू शकता याची कल्पना येईल किंवा तुम्हाला ते समजेल. तर सेंट्रल रेल्वे याच्यामध्ये 376 वॅकन्सी आहेत. सेंट्रल रेल्वेमध्ये मुख्यतः RRB Mumbai येते आणि थोडाफार वेस्टर्न रेल्वेचा देखील भाग येतो. त्यानंतर ईस्ट सेंट्रल रेल्वेमध्ये 700 वॅकन्सी असणार आहेत. ईस्ट सेंट्रल रेल्वे म्हणजे कोणती, तर RRB Patna आणि RRB Muzaffarpur अशा ह्या ईस्ट सेंट्रल रेल्वे आहेत. त्यानंतर जी ईस्ट कोस्ट रेल्वे आहे, इथे 1461 सगळ्यात जास्त वॅकन्सी इथे दिसत आहेत. तर ही म्हणजे RRB Bhubaneswar, East Coast Railway जी आहे ती RRB Bhubaneswar अंतर्गत येते. त्यानंतर ईस्टर्न रेल्वेमध्ये कोणती RRB येते आणि इथे ईस्टर्न रेल्वेमध्ये 768 वॅकन्सी आहेत. तर जी ईस्टर्न रेल्वे आहे ती कोलकाता, RRB Kolkata आहे. त्यानंतर नॉर्थ सेंट्रल रेल्वेमध्ये 508 वॅकन्सीज आहेत. इथे तुम्ही ईस्टर्न रेल्वेमध्ये इथे 768 वॅकन्सी पाहताय आणि 2 स्टार पाहताय, कारण की पुढे तिथे कोलकाता मेट्रोच्या वॅकन्सी देखील वाढणार आहेत, त्याच्यामुळे तिथे 2 स्टार दिलेले आहेत. त्यानंतर नॉर्थ सेंट्रल रेल्वे जी आहे याच्यामध्ये प्रयागराज आणि इलाहाबाद असे हे 2 RRB येतात आणि नॉर्थ सेंट्रल रेल्वेमध्ये 508 वॅकन्सी आहेत. त्यानंतर नॉर्थ ईस्टर्न रेल्वे यामध्ये 100च फक्त वॅकन्सी आहेत. तर नॉर्थ ईस्टर्न रेल्वेमध्ये गोरखपूर, RRB Gorakhpur येते इथे. त्यानंतर नॉर्थ ईस्ट जे फ्रोंटियर रेल्वे आहे 125 वॅकन्सी आहेत नॉर्थ ईस्ट फ्रोंटियर रेल्वे. तर याच्यामध्ये 2 RRB येतात. तर याच्यामध्ये 2 RRB कोणत्या, सिलिगुडी आणि गुवाहाटी या 2 RRBसाठी इथे 125 वॅकन्सी आहेत. त्यानंतर नॉर्दर्न रेल्वेमध्ये 521 वॅकन्सी आहेत. चंदीगड म्हणजे RRB Chandigarh, इथे नॉर्दर्न रेल्वे म्हणजे RRB Chandigarh आहे. त्यानंतर नॉर्थ वेस्टर्न रेल्वे 679 इथे वॅकन्सी आहेत. नॉर्थ वेस्टर्न रेल्वेमध्ये अजमेर, RRB Ajmer चा इथे भाग येतो. त्यानंतर साऊथ सेंट्रल रेल्वेमध्ये 989 व्हॅकन्सी आहेत. साऊथ सेंट्रल रेल्वे म्हणजे सिकंदराबाद, जी RRB Secunderabad आहे. महाराष्ट्रातील मुले देखील इथे फॉर्म भरू शकतात. Central railway, western railway, south central railway याच्यामध्ये महाराष्ट्रातली मुले फॉर्म भरू शकतात, जेणेकरून त्यांना जवळपास इथे ड्युटी मिळणार आहे. त्यानंतर जे देखील साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे जी आहे तिथे 568 वॅकन्सी आहेत. साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे म्हणजे बिलासपूर, RRB Bilaspur. त्यानंतर साऊथ ईस्टर्न रेल्वे जी आहे तिथे व्हॅकन्सी 796 आहेत. साऊथ ईस्टर्न रेल्वे म्हणजे RRB Ranchi येईल, RRB Malda येईल आणि थोडाफार कोलकात्याचा देखील भाग इथे साऊथ ईस्टर्न रेल्वेमध्ये येणार आहे. त्यानंतर साऊदर्न रेल्वे मध्ये 510 वॅकन्सी आहेत आणि इथे RRB Chennai आणि RRB Thiruvananthapuram जे साऊथच्या आहेत, या दोन्ही RRBs मिळून 510 वॅकन्सी आहेत. इथे चेन्नई, RRB चेन्नईमध्ये जास्त वॅकन्सी पाहता येतील. त्यानंतर वेस्ट सेंट्रल रेल्वे जी आहे तिथे 759 वॅकन्सी आहेत. वेस्ट सेंट्रल रेल्वेमध्ये इथे भोपाळ, वेस्ट सेंट्रल रेल्वेमध्ये भोपाळ, RRB Bhopal आहे. त्यानंतर वेस्टर्न रेल्वे जी आहे तिथे 885 वॅकन्सी आहेत आणि वेस्टर्न रेल्वेमध्ये RRB Ahmedabad गुजरातमध्ये ही RRB येते, 885 वॅकन्सी आहेत. नंतर जी आहे ती मेट्रो रेल्वे कोलकाता, इथे 225 वॅकन्सी आहेत, ही कोलकाता मध्ये येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला समजले असतील, RRBs दिलेल्या आहेत, म्हणजे RRB wise vacancy दिलेल्या आहेत. त्यानुसार तुम्हाला फुल नोटिफिकेशन आल्यानंतर डिटेल्स माहिती देखील मिळणारच आहे. यावर तुम्हाला समजेल की कोणत्या RRBमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तर सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वे असेल किंवा साऊथ सेंट्रल रेल्वे असेल, यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता, महाराष्ट्रातली मुलं ज्यांना जवळपास ड्युटी हवी आहे. त्यानंतर इथे सगळ्यात जास्त जर व्हॅकन्सी म्हणत असाल तर ईस्ट कोस्ट जी आहे रेल्वे, इथे सगळ्यात जास्त व्हॅकन्सी पाहता येतील. त्यानंतर साऊथ सेंट्रल रेल्वे जी आहे सिकंदराबाद, इथे देखील जास्त व्हॅकन्सी पाहता येत आहेत. त्यानंतर जी वेस्टर्न रेल्वे आहे अहमदाबाद, तिथे देखील जास्त व्हॅकन्सी आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हे खरं तर फायद्याचं आहे. वेस्टर्न रेल्वेमध्ये देखील ते फॉर्म भरू शकतात, म्हणजे जिथे जास्त व्हॅकन्सी आहे तिथे देखील ते फॉर्म भरू शकतात ALPसाठी. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे फुल नोटिफिकेशन कधी येईल, तर या संदर्भात जे देखील माहिती आहे ती लवकरच म्हणजे एप्रिल मे महिन्यापर्यंत जे एम्प्लॉयमेंट नोटीस येईल ती येईल आणि त्यानंतर फुल नोटिफिकेशन आल्यानंतर लगेचच तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशनची देखील नोटीस येईल आणि तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता एप्रिल मेपर्यंत. म्हणजे ज्यांचे देखील आता ALPमध्ये सिलेक्शन झालेलं नाही आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, कॅन्डिडेटसाठी ही खूप चांगली अशी बातमी आहे. त्यानंतर एज लिमिट संदर्भात देखील प्रश्न असेल, कारण की मागच्या नोटिफिकेशनमध्ये एज इथे कोविडमुळे 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलेलं होतं, परंतु या नोटिफिकेशनमध्ये मात्र अनरिझर्वड कॅटेगरीसाठी इथे 18 ते 30 म्हणजे कमीत कमी तुमचं 18 वय पाहिजे पूर्ण आणि जास्तीत जास्त 30 वर्ष इथे तुमचं वय पाहिजे, म्हणजे 18 ते 30 असणार आहे. त्यानंतर SC ST candidate इथे 5 वर्षाचं रिलॅक्सेशन असणार आहे त्यांच्या. त्यानंतर OBC NCLसाठी मात्र 3 वर्षाचं इथे रिलॅक्सेशन असणार आहे, एज रिलॅक्सेशन असणार आहे. म्हणजे याच्यातून तुम्हाला समजतंय की जे पूर्वी ALPच्या नोटिफिकेशनमध्ये 33 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकत होता, परंतु आता ते 30 वर्षापर्यंतच एज रिलॅक्सेशन इथे म्हणजे एज लिमिट असणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त कॅन्डिडेट जे देखील ITI diploma झालेले आहेत अशा कॅन्डिडेटपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.